शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोक्यालिटी प्रदर्शन. कालावधी 20 मे ते 25 जून 2025. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर 9. अधिक माहितीसाठी संपर्क 7030544567. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँकेचे चेअरमन, आमचे मार्गदर्शक स्वप्नील आवाडे साहेब यांना 50व्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँक लिमिटेड, सर्व अधिकारी, कर्मचारी आणि सभासद. वस्त्रनगरी इचलकरंजीमध्ये कर्नाटकी बेंदूर सण उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. सायंकाळी गावभागातल्या जुनी गावचावडी इथं 120 वर्षांची परंपरा असलेला मानाचा पारंपरिक कर तोडण्याचा कार्यक्रम पार पडला. यात धाकल्या पाटलांच्या बैलानं कर तोडला. धाकल्या पाटलांच्या बैलानं कर तोडला तर पाऊसमान चांगलं होतं अशी आख्यायिका आहे. शहर आणि परिसरात कर्नाटकी बेंदूर उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळपासूनच गाय बैलांना न्हाऊ माखू घातलं जात होतं. त्यानंतर शिंगांना रंगरंगोटी, अंगावर झूल घालून पुरणपोळीचा नैवेद्य खायला दिला गेला. त्याचबरोबर घरोघरी मातीचे बैल आणून त्यांची हरभऱ्याची डाळ आणि गुळापासून बनवलेले कडबोळे शिंगावर ठेवून मनोभावे पूजा करून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यात आला. बैलांना सजवण्यासाठी लागणाऱ्या साहित्य विक्रीसाठी बाजारपेठेत मांडण्यात आलेल्या स्टॉलवर बळीराजानं गर्दी केली होती. सकाळपासूनच बैलांना आंघोळ घालून त्यांना विविध आकर्षक रंगांनी आणि फुलांनी सजवून त्यांची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात येत होती. शहरात अनेक ठिकाणी कर तोडण्याचा कार्यक्रमही पार पडला. सायंकाळी शतकोत्तर रौप्य महोत्सवाकडे चाललेल्या परंपरेनुसार इचलकरंजी शेतकरी तरुण आणि बेंदूर उत्सव मंडळाच्या वतीनं गावभागातल्या महादेव मंदिरानजीक पारंपरिक पद्धतीनं कर तोडण्याचा कार्यक्रम देवाशिष पाटील, शिवांशिष पाटील यांच्या हस्ते पार पडला. तत्पूर्वी उत्सव कमिटीच्या वतीनं घेण्यात आलेल्या लाकूड ओढण्याच्या शर्यती आणि जनावरांच्या प्रदर्शनातील विजेत्यांना सहकार महर्षी कल्लाप्पाण्णा आवाडे, आमदार राहुल आवाडे, माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे, कल्लाप्पाण्णा आवाडे जनता बँकेचे चेअरमन स्वप्नील आवाडे, पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे या मान्यवरांच्या हस्ते पारितोषिकांचं वितरण करण्यात आलं. कार्यक्रमानंतर फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. कार्यक्रमाचा आनंद लुटण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
लाकूड ओढणे शर्यतीत मोठ्या गटात सौरभ आनंदा माने प्रथम, प्रथमेश विनायक गायकवाड द्वितीय, श्रुतेश सुभाष चौगले तृतीय, तर लहान गटात रूपचंद बंडगर प्रथम, तुषार आरबोळे द्वितीय आणि महादेव पाटील तृतीय यांच्या बैलांनी यश मिळवलं. सुट्टा बैल पळवणं स्पर्धेमध्ये बाशा ग्रुपच्या बैलानं प्रथम, सरदार बैल ग्रुपच्या बैलानं द्वितीय, तर गुरु काशीलिंग नांदणी यांच्या बैलानं तृतीय क्रमांक मिळवला. या प्रसंगी उत्तम आवाडे, प्रकाश दत्तवाडे, किशोर पाटील, गंगाधर होसकोटी हलकर्णी, शेखर शहा, बाबू रोग्गे, तानाजी भोसले, काशीनाथ गोलगंडे, शैलेश गोरे, अविनाश कांबळे, संजय केंगार, प्रशांत कांबळे, राजू पुजारी, शशिकांत नेजे, आशिष पाटील यासह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी बेंदूर कमिटीचे अध्यक्ष बाळासाहेब कलागते, उपाध्यक्ष नंदू पाटील, खजिनदार अहमद मुजावर, पापालाल मुजावर, शांतप्पा मगदूम, राहुल घाट, सागर मगदूम, शिवाजी काळे, राजेंद्र दरिबे, बजरंग कुंभार, डॉक्टर विजय माळी, सागर गळदगे, इरफान अत्तार, सागर कम्मे, आरिफ अत्तार, इरफान अत्तार यांसह गाव कामगार पाटील, पोलीस पाटील यांचं सहकार्य लाभलं. सूत्रसंचालन राजेंद्र बचाटे यांनी केलं.